Sadhana College of Commerce and Science, Gadhinglaj.
Gadhinglaj, Ajara व चंदगड तालुक्यातील पहिले इंग्लिश मीडियम कॉमर्स कॉलेज.
तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक वृंद.
प्रत्येक विद्यार्थ्यावर विशेष लक्ष.
शासनाच्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार अभ्यासक्रम.
गरजू व गरीब विद्यार्थ्यांना विविध स्कॉलरशिप उपलब्ध.
स्पर्धा परीक्षा, CA आणि CS परीक्षांचे विशेष मार्गदर्शन.
नामांकित कंपन्या, बँका, pharmaceutical company, IT based company यांच्या कॅम्पस इंटरव्ह्यू मार्फत थेट प्लेसमेंट.
प्रशस्त व समृद्ध ग्रंथालय.
सुसज्ज प्रयोगशाळा.
खेळाडूंसाठी विशेष सवलत.
स्वतःचे प्रशस्त क्रीडांगण.
राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळात सहभाग.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
आमचा पत्ता: साधना एज्युकेशन सोसायटी, कडगाव रोड, गडहिंग्लज.
माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लज यांच्या वतीनं गडहिंग्लज तालुक्यातील आमचे दोन सहकारी मित्र, ज्यांनी भारतीय सैन्य दलामध्ये आपली 24 वर्ष सेवा करून सेवानिवृत्त झालेले आहेत, त्यामध्ये माझे वर्गमित्र माननीय प्रताप डोमणे साहेब, आम्ही दोघे एकाच भरतीचे, मी 17 वर्ष करून आलो, प्रताप 24 वर्ष करून आज सेवानिवृत्त होत आहे. आमचे दुसरे सहकारी मित्र गडहिंग्लज तालुक्यातील शहीद जवान लिंगनूर गावचे सुपुत्र माननीय सुनील जोशीलकर साहेब यांचे बंधू माननीय महेश जोशीलकर, त्याचबरोबर गडहिंग्लज तालुक्यातील भारतीय सैन्य दलातील सेनेची वर्दी घालू इच्छिणाऱ्या व वर्दी घालण्यास सज्ज असलेल्या गडहिंग्लज, आजरा, चंदगड या तिन्ही तालुक्यातील 31 अग्निवीरांचा या ठिकाणी सामूहिक पद्धतीनं त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचबरोबर आमच्या तालुक्यातील माननीय जाधव साहेब व त्यांचे दोन सहकारी मित्र यांची निवड महाराष्ट्र पोलीस दलामध्ये झाली, त्यांचाही या ठिकाणी आमच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी अग्निवीरांचे माता पिता, त्याचबरोबर जे सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांचा परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आज माझा व आमचे सदस्य माननीय धनाजी चव्हाण साहेब यांचा वाढदिवस असल्यामुळे या ठिकाणी केक कापून आपण सर्वांनी मला शुभेच्छा दिला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा व आपल्या सर्वांचा या ठिकाणी वेळ काढून उपस्थित राहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि अग्निवीरांना या ठिकाणी त्यांच्या पुढील यशस्वी कामगिरीसाठी शुभेच्छा देतो. त्यांनी आपलं वेळेचं बंधन पाळावं. यापुढं तुम्ही एक सैनिक आहात, मी तुम्हाला विनंती करतो की इथून पुढचा प्रवास जोपर्यंत तुम्ही सेंटरमध्ये रिपोर्ट करत नाही, तुमच्या प्रकृतीची काळजी घ्यायची आहे. जिथं जाल तिथं हेल्मेट वापरा, कोणासही कुठल्याही चुगलखोर किंवा इतर कुठल्याही मुलांच्या सोबत तुम्ही जाऊ नका, जेणेकरून तुमचं डॉक्युमेंटेशन खराब होईल, त्याचा परिणाम तुमच्या पुढच्या उभ्या आयुष्यावर येईल. त्यामुळं हे जे दिवस आहेत आत्ता तुमचं भरतीचा आणि तुमचं जॉईनिंगचा परेडचे जे मधले दिवस आहेत ते तुम्ही अगदी कटाक्षानं आणि तुमच्या तब्येतीची काळजी घेऊन राहावं एवढी मी काळभैरीचरणी प्रार्थना करतो. आणि परत एकदा तुम्हाला या ठिकाणी आणि माझ्या या दोन सहकारी मित्रांना या ठिकाणी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.
आजी माजी सैनिक संघटना यांनी सर्व भरती झालेल्या अग्निवीरांचा सत्कार केला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. त्याचबरोबर या कार्यक्रमानुसार तरुण मंडळाला मी एवढीच विनंती करतो की चांगले नाव करून आपल्या देशाची सेवा करा, ही सर्वांना विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजी माजी वेलफेअर संघटना गडहिंग्लज यांच्यामार्फत या अग्निवीरमध्ये भरती झालेल्या मुलांच्या आईवडिलांचा सत्कार केल्याबद्दल मी गडहिंग्लज वेलफेअर असोसिएशनची पूर्ण आभारी आहे.
माझे बंधू महेश जोशीलकर हे सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचा गडहिंग्लजमध्ये स्वागत व सत्कार केला. तसेच त्यांचे मित्र डोमणे सर यांचाही स्वागत आणि सत्कार केला. त्याबद्दल लिंगनूर शहीद जवान सुनील जोशीलकर फाउंडेशनतर्फे आणि सुनील जोशीलकर फाउंडेशनतर्फे आम्ही त्यांचे आभारी आहोत.
सत्कार केल्याबद्दल धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. श्री छत्रपती शिवाजी महाराज की.